सोय त्यांनी त्यांच्या पद्धतीने केले आणि आपल्याला भूलथाप देऊन सगळे सोयरे हा कायदा पारित करू, त्याचा अध्यादेश काढू असं आपल्याला खोटं आश्वासन या राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. आणि 2-3 दिवसात सगळे मराठे जसे महाराष्ट्रातले आपापल्या घरी पोहोचतील तोच या महाराष्ट्रातला एक हिजडा उपमुख्यमंत्री लगेच स्टेटमेंट देतो की आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. आमचं म्हणणं एवढं आहे, तुम्ही ओबीसीवरच नाही, तुमचं कर्तव्य आहे कोणावरच अन्याय होऊ नये हे तुमचं कर्तव्य असलं पाहिजे. पण हे हरामखोर लोक त्यांच्या वोट बँकसाठी फक्त मतांचं गोळाबेरीज करण्यासाठी मराठा समाजाला वेठीस धरतायत आणि त्याला कारण सुद्धा आपण आहेत, कारण आपण कधी एका ताकदीने एकत्र लढलो नाही. आणि आपण 3.5 महिने manoj jarange पाटील यांचं फक्त एकच शब्दावर ठाम आहेत, आपण आंदोलन शांततेत करायचं. महाराष्ट्रात कसल्याही प्रकारचं एवढं मोठं आंदोलन होऊन आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रात आता आज 8 दिवस झाला आमरण उपोषण चालू आहे, पण शासनाच्या वतीनं एकही माणूस तिथं येत नाही. आणि मग त्यांचा शब्द ऐकून किंवा त्यांची आपण कशाची वाट बघतोय, म्हणून हे मार्ग आपल्याला उचलावा लागला. पण माझी विनंती आहे, आपण संविधानिक पद्धतीनं रास्ता रोको करणं हे आपलं आपण आपल्या पद्धतीनं करू. पण विनंती आहे की आपण रुग्णाला ज्यावेळेस ॲम्ब्युलन्स असेल त्यांना रस्ता मोकळा करून देऊ. आणि दुसरी गोष्ट, कोणावरही आपण त्या ठिकाणी कसल्या प्रकारची हिंसक घटना होणार नाही. पोलीस प्रशासन आपल्याला मदत करतंय, आपणही त्यांच्यासोबत चांगल्या पद्धतीनं राहू. आपण माझं तर मत आहे की तुम्ही किती वेळ थांबणार आहे?
6 वाजता.
ठीक आहे, तुम्ही आपलं जोपर्यंत थांबताल तोपर्यंत थांबा, पण विनंती आहे की कुठलाही कायदा हातात घेऊ असं करणार नाही. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा आम्हाला मदत करा, कारण आम्ही आतापर्यंत तुम्हाला मदत केलेली आहे. आपण जोपर्यंत हे सरकारला दाखवून द्यायचंय की मराठा जर रस्त्यावर उभा राहिला, मराठा खडा ना तो ये हरामखोर सरकार से बडा है. म्हणून आपण आपली काय झालंय, आपण आपली ताकद दाखवली नाही म्हणून त्यांना वाटतं हे काही करू शकत नाहीत. आपण फक्त रस्ते जाम केले. आज सेलूमध्ये मला आनंद वाटतोय की सेलू तालुक्यातल्या समाज बांधवांनी आज सेलूमध्ये कुठलंच वाहन येत नाही, सगळे रस्ते नाकच दाबल्यावर श्वास कुठून घेणार आहे? आणि जोपर्यंत तुम्ही नाक दाबत नाही तोपर्यंत हे हरामखोर लोक तोंड उघडत नाही, ती गोष्ट लक्षात ठेवा. त्याला तोंड उघडायला भाग पाडायचंय. आणि आपल्याला जरांगे पाटलाला सुद्धा आज बरेच जण विनंती करायला गेले, तुम्ही उपोषण सोडा, आरक्षण कसं घ्यायचं हे आता आपण बघू आपल्या ताकदीवर. आता ह्यांच्या मागणीप्रमाणे जर केलं तर शासन काही करणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे की आपण कुठल्याही राजकीय पक्षाला समर्थन न देता फक्त समाज हितासाठी असंच एकत्र राहावं एवढी अपेक्षा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ, एक मराठा.
बोलायचं कोणा कोणाला करा इच्छा असेल तर बोला.
बोला कोणाला बोला.
पिंपळगाववाले कोणी आहेत का?
या गजू भाऊ या.
एक मराठा, एक मराठा.
बरोबर हो.